नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण पावभाजी करणार आहोत, तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूयात. बटाटा, ढोबळी मिरची, वाटाणा आणि फ्लावर. आता आपण याचा cooker लावून घेऊयात. कढई गरम झालेली आहे. आता आपण तेल टाकून घेऊ. 1 चमचा मोहरी टाकून घेते आणि 1 चमचा जिरे आणि याच्यामध्ये आपण कांद्याची पेस्ट टाकून घेऊयात. कांद्याची पेस्ट टाकली की हे हलवून घेऊयात चांगलं. मी कांद्याची पेस्ट जवळजवळ हा मिक्सरचं जे छोटं भांडं आहे ना ते पूर्ण भरून घेतलेलं आहे कांद्याची पेस्ट. गॅस आता छोटा मोठा करत आपण कांदा परतून घेऊयात. आणि कांदा कच्चा आहे ना त्याच्यामुळं कांदा बराच वेळ लागतो कांदा परतायला. ते कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत मी इकडं कांदा परतायला पण घेतलेला आहे. पावभाजी आपण 1 तासातच पूर्ण करून घेणार आहोत. तयारी पूर्ण करून घेतली ना की पावभाजी करायला अजिबात वेळ लागत नाही. टोमॅटो नेहमी कलर आलेला टोमॅटो पण कडक लाल पाहिजे, असा टोमॅटो असेल ना तर प्युरीला पण कलर छान येतो. मध्यम आकाराचे कांदे मी कापून त्याची प्युरी केलेली आहे. मध्यम आकाराचे 3 टोमॅटो ते चिरून घेऊन त्याची पेस्ट करून घेणार आहे. कांदा छान गुलाबी रंगावर परतला की टोमॅटोची पेस्ट आपण टाकून घेणार आहोत. म्हणजे कांद्याची पेस्ट जास्त आणि टोमॅटोची प्युरी कमी. याच्यामध्ये 1 पळी मी तेल टाकून घेतलेले आहे पुन्हा. आता थोडंसं आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ. याच्यामध्ये मीठ टाकून घेऊयात. 4 टीस्पून आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. लाल तिखट 4 टीस्पून लाल तिखट टाकून घेतलेले आहे. आता सर्व हे आपण परतून घेऊयात. गॅस मंद गॅसवरतीच करायचं आहे आपल्याला हे सर्व. गॅस अजिबात वाढवायचा नाही. जेवढं तुम्ही हे सर्व व्यवस्थित परतताल ना तेल सुटेपर्यंत तर पावभाजी चवीला एकदम छान होती. पावभाजी मसाला पूर्ण एक पाकिट मी टाकून घेतलेलं आहे. आणि काश्मीरी लाल तिखट 1 टेबलस्पून, याने भाजीला कलरही छान येतो म्हणून 1 टेबलस्पून टाकून घेतलेला आहे. बटाटा उकडून घेतलेला तो स्मॅशरने मी बारीक करून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये टाकून घेऊ. फ्लावर उकडून घेतलेला आहे आणि याचं पाणी ते वतून दिलेलं आहे. याचं पाणी भाजीमध्ये टाकायचं नाही, कारण फ्लावरला एक उग्र वास असतो, त्याच्यामुळं. फ्लावरसुद्धा मी स्मॅशरने बारीक करून घेतलेला आहे, तो आता याच्यात टाकून घेऊ. मी ढोबळी आणि वाटाणा हे मिक्सरला थोडंसं पल्स मोडवरती बारीक करून घेतलेलं आहे, ते याच्यात टाकून घेऊ, कारण स्मॅशरने पटकन हे बारीक होणार नाही त्याच्यामुळं. वरतून मी पुन्हा तेल टाकून घेतलेलं आहे. आता या भाज्या परतून झाल्या की याच्यावरती झाकण ठेवून घेऊ आणि एक वाफ आणून देऊ. आता आपण मसाल्यांबरोबर पावभाजी मसाला टाकला होता, त्याच्या आता पूर्ण हे तयार झालं ना की नंतर थोडीशी पावभाजी टाकून घ्यायची, त्याच्यामुळं पावभाजीला चव एकदम छान येते. भाजी आपल्याला किती लोकांसाठी करायची आहे आणि घट्ट पातळ पाहूनच याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं. ही भाजी उकळायच्या अगोदर जरा पातळसरच ठेवायची आणि पावभाजी जास्त घट्ट पण नाही ठेवायची आणि जास्त पातळ पण नाही. हे पहा, ही अशी भाजी ठेवायची. अजूनही थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल. वाटाणा आणि ढोबळी जे उकडायला टाकलं होतं ना त्याचं जे पाणी आहे ते सुद्धा याच्यामध्ये आपण टाकून घेऊयात. त्याच्यामुळं भाजीला चव आहे ना अप्रतिम अशी चवीची पावभाजी होती. पहा, उकडलेल्या भाज्यांचं पाणी टाकून द्यायचं नाही, याच्यामध्ये टाकायचं. फक्त आपण बटाटा आणि फ्लावरचं पाणी ओतून दिलेलं आहे आणि ढोबळी मिरची आणि वाटाण्याचं पाणी आपण भाजीत टाकलेलं आहे उकडल्यानंतर. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पावभाजी एकदा नक्की करून पहा. हॉटेलपेक्षा सुद्धा ही चवीला भन्नाट चवीची होती पहा ही. गॅस सुरुवातीला आपण मोठा ठेवूयात उकळी आणायला आणि त्याच्यानंतर गॅस एकदम बारीक करूयात आणि त्याच्यावर झाकण ठेवू. cooker लावण्यापासून भाजी होतोपर्यंत आपला बरोबर भाजी करण्याला 1 तासात आपण ही पावभाजी तयार केलेली आहे.
भाजीला उकळी आली, गॅस एकदम आता बारीक करत आहे आणि याच्यावरती आपण झाकण ठेवून घेऊयात. मिनिट उकळून देऊयात आणि त्याच्यानंतर आपण गॅस बंद करू. भाजी तयार झाली की याच्यामध्ये बटर टाकून घ्यायचं. कोथिंबीर बारीक धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घेऊ. आपली पावभाजी तयार आहे. ताट बनवून घ्यायच्या अगोदर अशी एक तयारी करून घ्यायची. कांदा बारीक करून घ्यायचा, काकडी, लिंबू आणि कोथिंबीर. आपली पावभाजी तयार आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.